ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या संचालकांनी ST बँकेत 150 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप होतोय. नोकर भरती आणि बोनस घोटाळ्यातील 43 लाखांची रक्कम संचालकांनी सदावर्ते यांच्या पत्नी जयश्री पाटील यांच्या बँक खात्यावर RTGS केल्याचा थेट पुरावा सादर केला आहे. ST कामगार संघटनेचे अध्यक्ष Sandeep Shinde यांचा सदावर्तेंवर गंभीर आरोप आहे. बँक संचालक सुरेंद्र उके यांनी त्यांच्या पत्नी सुप्रिया उके यांच्या नावे पैसे घेतल्याचा आरोप केला आहे. जयश्री पाटील यांच्या खात्यावर संचालक मगरे, सीतापराव उके आणि घकाते यांनी 43 लाख जमा केल्याचा आरोपही करण्यात आला आहे. सहकार विभाग आणि आर्थिक गुन्हे शाखेकडे या घोटाळा केल्याची तक्रार करण्यात आली आहे.
दत्तात्रय खेडकरना कॅश दिली मी. आपले सदावर्ते साहेबांच्या ऑफिसच्या बाहेर मी 6 लाख कॅश दिली. ती एकूण मे नोव्हेंबरला दिली, 23 नोव्हेंबरला 2023ला. कामाला मला घेतला सर, पण मला कॉन्ट्रॅक्टमध्ये घेतला. मला सांगितलं परमनंट एका हातात तुम्ही पैसे द्या, एका हातात तुम्हाला परमनंट जॉब भेटणार आहे आणि शाखा व्यवस्थापक पद भेटणार आहे. पण मला घेताना कॉन्ट्रॅक्टमध्ये घेतला आणि क्लार्क म्हणून घेतला मला. मी त्यांना सांगितलं की साहेब तुम्ही मला सांगा, शाखा व्यवस्थापक म्हणून घेणार होते आणि 60 ते 70 हजार पगार देणार होते, पण तुम्ही मला क्लार्क घेता. ते बोलता तुम्ही 2-3 महिने प्रॅक्टिस करून घे, शिकून घे सर्व, मग तुला आम्ही शाखा व्यवस्थापक बनवतो. आणि त्यांनी 2-3 महिने गेले, 6 महिने गेले साहेब, पण त्यांनी मला ना परमनंट ऑर्डर दिली, ना 50 ते 60 70 हजार पगार दिली, ना शाखा व्यवस्थापक पद दिला मला. मी सांगितलं साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी लोन काढलेला बँकेतून लोन काढला तर हप्ता 40,000 हप्ता आहे, तर मला 60 ते 70 हजार पगार आली असती तर मी 40,000 हप्ता भरला असता लोनचा. पण आता मला पगार तेवढी येत नाही, फक्त मला 20,000 तुम्ही पगार देता कॉन्ट्रॅक्टवरती, तर मी हप्ता भरणार कसा आणि खाणार काय मी? घरी माझी 3 मुलं आहेत, त्यांचं शिक्षण मी कसा करणार? मला एक तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे 60 ते 70 हजार पगार द्या किंवा मला माझे पैसे परत करा. तर असं सांगून पण ते माझे पैसे परत करत नव्हते. ते मला धमकी देत होते, मला हे करत होते, मला मानसिक त्रास देत होते हे लोक. मग मी जास्त त्रास दिल्यानंतर त्यांना मी जास्त मागे लागल्यानंतर मी आणि माझी आई सतत त्यांनी 6 महिने त्यांच्या मागे लागल्यानंतर त्यांनी मला फक्त 6 लाख माझे परत केले आणि माझ्याकडून राजीनामा जबरदस्तीने लिहून घेतला.
ST cooperative बँकेमध्ये वारंवार आम्हाला आंदोलनं करावे लागत आहेत. माननीय सहकार आयुक्तांच्या कार्यालयावरती 2 वेळा आंदोलनं केली. या आंदोलनातून सहकार आयुक्तांनी RBI कडे या संचालक मंडळाच्या बरखास्तीची शिफारस केल्याचं आम्हाला समजतंय. पण सदावर्तेंनी या बँकेमध्ये कसं लाटून खाल्ले याचे डळडळीत पुरावे आम्ही तुमच्या समोर आज घेऊन आलेलो आहेत. कागदोपत्री पुरावे आहेत, ज्यामध्ये बँकेमध्ये भ्रष्टाचार करून त्यांनी कामगार भरती केली. ही भरती करताना माझ्या शेजारी जे इसम उभे आहेत डोंगरे नावाचे, त्या डोंगरेंकडून 11 लाख रुपये घेतले, पैकी ऑनलाईन त्यांनी 6 लाख रुपये घेतले, 5 लाख रुपये कॅश घेतले. खेडकर नावाच्या संचालकांनी ते घेतल्याची एंट्री त्यांच्याकडे आहे. त्यानंतर त्याच्याकडे ते पैसे मागायला गेल्यानंतर त्या संचालकानं जर माझं नाव बाहेर आलं, जर तू कुणाला सांगितलं तर डायरेक्ट डोक्यात गोळ्या घालील, त्याचा व्हिडिओ त्यांच्या मोबाईलमध्ये आहे. अशा प्रकारची दादागिरी संचालक मंडळाकडून, सदावर्तेच्या संचालक मंडळाकडून केली जाते.